नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मी सुरेखा बाळकृष्ण नगरे आज तुम्हाला उकडलेल्या शेंगाचा व्हिडिओ दाखवत आहे. तर ह्या आहेत ओल्या भुईमुगाच्या शेंगा आहेत. तर आता ह्याच्यात हे आपण पाणी ओतून स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून काढायचे आहेत ह्या अशा चोळून चोळून. हे माती सगळी गेली पाहिजे वरची. ह्या अशा पण खाल्ल्या तरी चालतात, पावसाळ्यात खूप येतात आणि पावसाळ्यात खाण्यासाठी खूपच छान लागतात. पाऊस पडतो आणि गरमागरम उकडलेल्या शेंगा खात बसायचं आपण, उपासाला पण चालतात. हे आता मी पाणी काढून टाकते, दोन ते पाण्या दोन ते तीन पाण्याने धुवून मग नंतर तुम्हाला दाखवते. आता आपल्या शेंगा धुवून झालेल्या आहेत, तेव्हा स्वच्छ सगळी माती वगैरे सगळी निघालेली आहे. आता आपण ह्या कुकरला लावून घेणार आहोत. हा कुकर घेतला आहे, तर हे आपण सगळ्या शेंगा टाकून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत. एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आपल्याला असं. आणि हे मीठ आहे, हे एक ते दीड चमचे ते पण मी टाकून घेते. हे छान आपण मिक्स करून घ्यायचं असं. आता आपण कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. मीडियम गॅसवर आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर कुकर आपला थंड झालेला आहे. अशा शेंगा उकडून झाल्या, खायला खूप छान लागतात, एकदम पुरणासारख्या मऊ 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 होतात. हे बघा, सोलायला पण सोप्या सोप्या जातात, खायला खूप टेस्टी आणि चवदार लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.